आदिवासी महिला शिक्षिकावर अन्याय करणाऱ्या पोलीस जमादाराला नोकरीतून काढून टाका, त्याच्यासह त्याचे साथीदाराला अटक करा. विविध सामाजिक आणि राजकीय कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांची निवेदनाद्वारे मागणी. 7 दिवसात न्याय न मिळाल्यास भव्य मोर्चेचा इशारा. आदिवासी शिक्षक पतीपत्नीवर अन्याय करणाऱ्या पोलीस जमादार निलेश पेंढारकर आणि त्याच्या साथीदारांना त्वरित अटक करावी. आदिवासी महिला शिक्षिकेशी असभ्य आणि अश्लील वर्तणुकीतून अन्याय करणाऱ्या तसेच आपल्या पोलीस पदाचा गैरवापर करून वाईट वर्तणुकीतून पोलिसांची प्रतिमा मलिन करणाऱ्या महागाव पोलीस स्टेशन येथील आरोपी पोलीस जमादार नामे निलेश पेंढारकरला पोलीस नोकरीतून काढून टाकण्याबाबत निवेदन आज विविध सामाजिक आणि राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने महिला आयोग तथा अनुसूचित जाती जमाती आयोगासोबतच जिल्हा पोलीस अधीक्षक आणि उपविभागीय पोलीस अधिकारी पुसद तसेच उपविभागीय अधिकारी यांना देण्यात आले. तसेच मागण्यांची पूर्तता 7 दिवसाच्या आत न झाल्यास भव्य मोर्चा काढणार असल्याचा इशारा सुद्धा या निवेदनातून देण्यात आला. यावेळी महाराष्ट्र अँड गोवा बार काउन्सिलचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट आशिष देशमुख, सेवानिवृत्त शिक्षणाधिकारी रंगराव काळे, श्रीरामपूर ग्रामपंचायतचे माजी सरपंच नाना भाऊ बेले, बिरसा ब्रिगेडचे विदर्भ अध्यक्ष पांडुरंग व्यवहारे, बिरसा ब्रिगेडचे तालुकाध्यक्ष मारुती भस्मे, भीम टायगर सेनेचे जिल्हाध्यक्ष किशोर कांबळे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष साकिब शाह, आदिवासी सेवक नारायण कऱ्हाळे, बिरसा ब्रिगेडचे सचिव तथा नगरसेवक विष्णू शिकारे, ब्रिगेडचे कार्याध्यक्ष गजानन भोगे, बिरसा ब्रिगेडचे जनुना शाखाध्यक्ष अमोल हगवणे, महिला बिरसा ब्रिगेडचे तालुकाध्यक्ष सुनीता मळघणे आणि पदाधिकारी शांताबाई बेले, पूनम व्यवहारे, बहुजन चळवळीतील ज्येष्ठ समाजसेवक बाबाराव उबाळे, नारायण ठोके, शांताराम कांबळे, बिरसा ब्रिगेड शाखा बांसीचे अध्यक्ष तथा सरपंच गजानन टाले, शिवशंकर वंजारे, अमोल डोईफोडे, विशाल चव्हाण, युवराज जाधव, रामचंद्र पवार, सुधाकर चापके, अरुण पुलाते, शिवम राठोड आदींसह शेकडो बहुजन समाजातील कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच राजकीय पक्षाचे नेते, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विभागीय अधिकारी यांना जे निवेदन दिलेलं आहे, त्या निवेदनाचा असा अर्थ आहे की एका आदिवासी महिलेवर अन्याय अत्याचार केलेला आहे आणि त्यांना मारण्याची धमकीसुद्धा दिलेली आहे, जीवे मारण्याची धमकी. तेव्हा या पुसद शहरामध्ये, या मतदारसंघामध्ये अन्याय अत्याचार याविषयी कोणीही बघण्यासाठी तयार नाही. ही एक अशी अतिशय निंदनीय अशी बाब आहे. म्हणून याबाबत ॲडव्होकेट आशिष भाऊ देशमुख आणि समाजाचे सर्व समाज बांधव, कार्यकर्ते, बंधू भगिनी या ठिकाणी आलेले आहेत आणि आमच्या सर्वची एकच मागणी आहे की ज्यांनी अन्याय अत्याचार केलेला जो कोणी शिपाई आहे, तो पोलीस खात्यातला आहे, त्यांना अटक होणार नाही तोपर्यंत आदिवासी समाज गप्प बसणार नाही, एवढंच या ठिकाणी आज सांगू इच्छितो.
बांधवच नव्हे तर इतर समाजातील सर्व बांधव आणि भगिनी या ठिकाणी आज उपविभागीय अधिकारी बिजवल साहेब यांच्याकडे निवेदन देण्यासाठी एकत्र जमलेले आहेत. एक आदिवासी सुशिक्षित महिला जी आज एवढं विद्यादानाचं पवित्र कार्य करते, अशा महिलेवर त्या ठिकाणी अत्याचार करण्याचं काम पोलीस प्रशासनातील एक जबाबदार कर्मचारी त्या ठिकाणी जेव्हा करतो तेव्हा वास्तविक पाहता पोलीस प्रशासनाची त्या ठिकाणी ती भूमिका महत्त्वाची राहतं आणि त्यांच्यावर फार मोठ्या प्रमाणामध्ये जनतेचा विश्वास संपादन करण्याकरता ती एक संधी असते की आमचा कर्मचारी जरी असला तरी त्यांनी जर चुकीचं आणि बेकायदेशीर कृत्य केलं असेल तर त्याला आम्ही पाठीशी घालणार नाही. परंतु इथं चित्र दुसरं दिसत आहे. प्रशासनावरील लोकप्रतिनिधींची पकड ढिली होत चाललेली आहे. त्याच्यामुळे प्रशासकीय यंत्रणा या ठिकाणी जे ढील खाल्लेली आहे त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा जरब त्या ठिकाणी राहिलेला नाही आणि म्हणूनच पोलीस प्रशासन या आपल्या कर्मचाऱ्याला पाठीशी घालत आहेत, त्याला अटक करण्यासाठी टाळाटाळ करत आहेत. त्याच्या संदर्भामध्ये जनतेचा आवाज उठवण्यासाठी आम्ही या ठिकाणी SDO साहेबांना आज निवेदन दिलेलं आहे. आता SDPO साहेबांना सुद्धा आम्ही निवेदन देणार आहोत. मगाशीच मारुती भाऊंनी सांगितलेलं आहे की SDPO साहेबांची भूमिका अतिशय प्रामाणिकपणे या ठिकाणी तपासाची राहिलेली आहे, परंतु केवळ तपासून होणार नाही तर त्याला अटक जर झाली आणि त्याला सेवेतून बडतर्फ जर केलं तर निश्चितपणे आमच्या महिला भगिनीला तो त्या ठिकाणी न्याय दिल्यासारखं होईल आणि समाजामध्ये एक चांगला संदेश जाईल की जो कोणी समाजामध्ये अन्याय अत्याचार करेल अशा व्यक्तीची गय त्या ठिकाणी केल्या जात नाही.